की लोकांमध्ये फॉरेस्ट डिपार्टमेंटला घेऊन एक अविश्वासची भावना आहे आणि ते अविश्वासची भावना सुद्धा काढण्याची आवश्यकता आहे. म्हणून आम्ही फॉरेस्ट डिपार्टमेंट लोकांना हा सांगितलं आहे की आता जे आपण स्पेशल टास्क फोर्स सर्व फॉरेस्ट डिपार्टमेंटची स्थापित करतो आणि ते सर्कल निहाय करायची आहे, ते सर्व टास्क फोर्सची बैठक ग्रामसभा बोलवून आणि त्याचा एकत्रित घेतली पाहिजे. त्याचे आपले दोन उद्देश साध्य होतील की जे एक अविश्वास आहे, जे एक संवादचा अभाव आहे फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये आणि ग्रामस्थामध्ये, तोही संपतील. आणि याच्याशिवाय जे आपण उपाययोजना करतो, जे मी आज काही लोकांना सांगितली, मीडियाद्वारे बाकी लोकांपर्यंत पोहोचतील, पण शेवटच्या ग्रामस्थापर्यंत पोहोचली पाहिजे. त्यासाठी त्या ग्रामसभामध्ये आपले फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांनी जर एकदा व्यवस्थित माहिती दिली की ते काय पाव उचलते, तर लोकांनाही समाधान होईल की शासन जे आहे ते काम करत आहेत आणि त्या काम करताना लोकांनी सुद्धा मदत केली पाहिजे. तर आपण एकत्रित येऊन, जसं मी नेहमी सांगतो की मी या ठिकाणी आधी पण काम केलं आहे, कोविडच्या काळात आपण एकत्रित येऊन त्यांना मात केला होता, तर या ठिकाणच्या लोकांमध्ये तेवढी ताकद आहे की शासनासोबत मिळून ते या संकटला सुद्धा मात करू शकतात आणि आपण करणार पण आहे.
किती बिबटे पाठवणार?
सर, आजच्या निर्णयामध्ये किती बिबटे वनतारामध्ये पाठवले जाणार?
किती बिबटे पाठवले जाणार आहे?
देखो, मी हेच आमच्या याच्यामध्ये सांगितलं की आपल्याला संख्या ठेवायची नाही टार्गेट. आपला उद्देश आहे, कारण काय आहे की संख्या किती आहे, ते 1500 आहे, 2000 आहे, ते आपल्याला माहिती नाही. आज मी या ठिकाणी जेव्हा शेतकऱ्याशी बोलतोय, आधी मी जेव्हा आलो होतो तेव्हा पण बोलत होतो, तर प्रत्येक शेतकरी, एक शेतकरी असा भेटला नाही ज्याने सांगितलं नाही की मी बिबट्या बघितला नाही. म्हणजे जवळपास सर्व शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी बिबट्या बघितला आहे. तर आपला संख्या देऊन चालणार नाही, आपला टार्गेट असा आहे की जे साहित्य आपण दिलेलं आहे त्या सर्व साहित्याचा वापर करून जेवढे आपल्याला पकडायचे ते सर्व पाठवायचे.
खरं तर मोठी
सर,
आणि त्यासाठी
संख्या आहे, मात्र मोठी संख्या
56 जणांचे बळी गेलेले आहेत सर. आज शेत शिवारात घरं आहेत, मुलं शाळेत जात आहेत, या मुलांना बिबट्या टार्गेट करतोय. प्रशासनाची जबाबदारी आहे. हे जे उपाय आहेत हे दीर्घकाळात होणार आहे, मात्र आत्ता तात्पुरते संरक्षण काय या मुलांना?
देखो, हे जे आपण म्हणतो ना की दीर्घकाल, जे नसबंदीचा जे उपाययोजना आहे ते दीर्घकालाची आहे, पण जे शिफ्ट करण्याची जे कारवाई आहे ते दीर्घकालाचे नाही, ते आपल्याला तातडीने करायचे आहे.
पण तो केंद्राकडे प्रस्ताव पाठवला, त्याला
ती
नाही, आपल्याला शिफ्ट करण्यासाठी जे नसबंदीचा याला
परवानगी कधीपर्यंत मिळेल? नाही, शिफ्टिंगचा 2 तारीखचा
वनतारामध्ये शिफ्टिंगचा
शिफ्ट करण्याचा जे आहे ना ते ब्युरोक्रेटिक डिसिजन असतो, त्याची काही परमिशन आम्हाला ऑलरेडी आज मिळालेली आहे आणि काही परमिशन तिथे जे वरिष्ठ अधिकारी आहे ते महाराष्ट्राचेच आहे, तर ते आपल्याला जेव्हा जेव्हा आपल्याला पाहिजे तेव्हा तेव्हा मान्यता मिळून जातील.
शिफ्ट.
कारण ह्या गोष्टीचा जे सिरियसनेस आहे ते आता केंद्रापर्यंत पोहोचलेला आहे. तर आपल्याला असं होणार नाही की आपण आज प्रपोजल पाठवलं आणि ते महिन्यासाठी तिथे पेंडिंग आहे. त्याची जेव्हा पाठवलं ते 2 दिवसाचे, 2-3 दिवसाच्या आत, आठवड्याच्या आत आपल्याला त्याचे परमिशन मिळेल.
सर, तुम्ही खरं तर निधी मंजूर केलाय तुम्ही मोठ्या प्रमाणामध्ये, मात्र या परिसरामध्ये मोठ्या
सर, पण परिस्थिती गंभीर आहे आणि वन विभागाकडे मनुष्यबळ कमी आहे.
प्रमाणामध्ये बिबट्या आहेत आणि वन विभागाकडे कर्मचारी संख्या सुद्धा कमी आहे, तर तुम्ही कसं काय
कमी आहे, त्यामुळे संरक्षण नाही आहे नागरिकांना.
नाही, आता काय आहे की जे आमच्याकडे 11.25 कोटीची मागणी केली आहे त्याच्यामध्ये जवळपास 150 मनुष्यबलासाठी सुद्धा त्यांनी याच्यामध्ये मागणी केली आणि ते सुद्धा आम्ही मंजूर करून दिलेली आहे. ही एक गोष्टी आहे. आणि दुसरी गोष्टी आज आम्ही मीटिंगमध्ये सुद्धा रिक्वेस्ट केली की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे काम करणारे जे वन विभागाचे काही लोक आहे त्यांना काही दिवसासाठी यांना पकडण्यासाठी काही लोकांना इकडे जर शिफ्ट केले तर इकडे जे मनुष्यबल आहे त्याला अजून शक्ती मिळेल. प्लस आपला जसं पुण्याच्या जे फॉरेस्ट आहे ते वेगळं आहे तर त्याचेही काही लोक आम्ही या भागामध्ये शिफ्ट करतो. आणि मनुष्यबल असो किंवा इन्स्ट्रुमेंट असो, इक्विपमेंट असो, पिंजरा असो, गाड्या असो ट्रान्सपोर्ट करण्यासाठी, गन असो, कुठल्याही गोष्टीची कमतरता शासन आता कमी पडून देणार नाही
तर तुम्ही
नवीन
याची आम्ही तुम्हाला सांगतो.
रस्त्यावरून येताना रस्ते अतिशय खराब आहेत.
मनुष्यबळ भरणार आहे सर, पण मात्र जे काही जुने मनुष्यबळ आहे त्याच्या अजून जे रेस्क्यू टीम मध्ये लोक आहेत त्यांचे 7-7, 8-8 महिने पगार नाही, अशी परिस्थिती आहे जुन्या लोकांचीच. तर नवीन मनुष्यबळ कुठनं भरणार?
नाही नाही, नवीन मनुष्यबळ नाही भरायचे आपल्याला, त्यांना कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवर घ्यायचे आणि त्यासाठी जे काही पैसे हा त्याच्याबद्दल सुद्धा आज आम्ही मंजूर केलेली आहे.
आणि त्याच लोकांचे पगार नाही येत आज.
त्याच्यामध्ये जे फॉरेस्ट डिपार्टमेंटने आम्हाला मागणी केली होती ते सर्वांची मागणी आम्ही पूर्ण केलेली आहे. अजूनही जर कमी पडला तर मी तुम्हाला शासनाची आजची मीटिंग झाली त्याच्यामध्ये सांगतो की निधीचा कुठल्याही प्रकारचा, ते मनुष्यबळासाठी असो कोणासाठी असो, निधीचा अभाव याच्या पुढे कुठल्याही प्रकारचा राहणार नाही.
हल्ले झाल्यानंतर जे नुकसान होतंय या नुकसानीत शेतकऱ्यांना वेठीस धरलं जातं, म्हणजे पुरावे मागितले जातात, अशा सगळ्या गोष्टी, पैसे मागितले जात आहेत.
शिवपाना रस्ते होणं गरजेचं आहे.
सगळ्या गोष्टी आंदोलनाच्या वेळेस नागरिकांनी स्पष्ट मांडलेल्या आहेत.
नाही, देखो, एक गोष्ट आम्ही क्लिअर करतो, एक गोष्ट आम्ही क्लिअर करतो की असा हा खूप म्हणजे हा गोष्टी असो किंवा नॉर्मल परिस्थिती असो, असे प्रकारची घटना घडत असेल तर खूप चुकीचे आहे आणि हा तर फार सेन्सिटिव्ह विषय आहे.
रुग्णवाहिका असेल.
अशा पद्धतीचा जे कोणी करत असेल त्याच्यावर शासनाने खूप कडक कारवाई करतील आणि एवढी आम्ही तुम्हाला ग्वाही देतो की ह्या गोष्टीची जाणीव आता आम्हाला ज्या पद्धतीने झाली आणि शासनाने ज्या पद्धतीने याची दखल घेतलेली आहे अशा प्रकारची हिंमत याच्या पुढे कोणी करू शकणार नाही आणि केली
आंदोलकांवरती
ग्रामस्थांशी चर्चा करत
सर,
तर कारवाई होतील.
असताना सरकारी नोकरीची मागणी खरं तर ग्रामस्थांनी केलेली आहे, नातेवाईकांना सरकारी नोकरी द्या असं म्हटलंय.
यातून
काय एकंदरीत तुमची त्यावर?
देखो, याच्यामध्ये नोकरीसाठी सुद्धा मागणी केली आणि अजून काही मागणी लोकांनी लेखी स्वरूपात काल सुद्धा आम्हाला दिली होती. CCF ला काल 11 पॉईंट त्यांनी दिले होते. त्याच्यामध्ये काही निर्णय जे आहेत ते जिल्हा स्तरावर होणे आवश्यक आहे, त्याचे निर्णय आम्ही कालच घेतलेले आहे. आणि काही निर्णय जे आहे जसे नोकरीचा विषय, बाकी विषय आहे ते राज्यस्तरावर होणे आवश्यक आहे. तर मी आज हे सांगितलं की याच्याशिवाय अजून काही विषय असेल तर एकत्रित करून आम्ही शासनाला पाठवू आणि शासन त्याच्याबद्दल पॉझिटिव्ह विचार करेल.
पुढचे बळी होणार नाही याची खात्री कशी देणार प्रशासन?
आंदोलकांवरती गुन्हे दाखल होणार असं सुद्धा म्हटलेलं आहे. आंदोलकांवरती.
देखो, हे का ना, हे खूप महत्वाचं आहे, हा खूप महत्वाचा आहे की आता पुढची अशा प्रकारची घटना होऊ नये त्यासाठी काय केलं पाहिजे. तर त्यासाठी माझं एकदम स्पष्ट मत आहे की त्याचं एकमेव पर्याय आहे की फॉरेस्ट डिपार्टमेंटला जे काही साधन सामग्री पाहिजे, साधन पाहिजे ते त्यांना तातडीने उपलब्ध करून देणे, जे टप्पा आज आपण पूर्ण केला. आणि पुढचा टप्पा आहे तातडीने करणे की इथून जेवढे लवकर जेवढे जास्त शिफ्ट करता येते तेवढे लवकर तेवढे शिफ्ट करून घेणे, कारण हा जे एक जनावर आहे त्यांना कंट्रोल करणे तसा अवघड आहे. त्यांना कंट्रोल आपण एकच गोष्टीमुळे करू शकतो की त्यांना या ठिकाणी कडून पाठवायचे, त्या ठिकाणी त्यांना सेफ ठेवायचे आणि त्या
गुन्हा दाखल करणार
पहिला हा घेऊ बिबट्याचं काय सर, पकडलेल्या बिबट्याचं काय करणार आता?
ठिकाणी त्याच्या पुढचं जे जीवन आहे त्या ठिकाणी असतं. चलो
अच्छा, आज जो बिबट्या पकडलाय
अच्छा, ग्रामस्थ तो बिबट्या वन विभागाच्या ताब्यात देण्यास तयार नाहीत. तुम्ही जो आदेश दिलेत ठार मारण्याचे, त्याला ठार मारण्याची अपेक्षा ग्रामस्थ व्यक्त करतायत.
त्याला इथेच मारा आमच्या समोर.
देखो, जे निर्णय झाला ना ठार मारण्याचा, जे नरभक्षी बिबटा होता त्यांना जे ठार मारण्याचा निर्णय झाला आहे त्याची अंमलबजावणी थोडे वेळेमध्ये तुम्हाला दिसून जाते.
नाही ना, या बिबट्याचं काय करणार?
गुन्हे दाखल होणार आहे त्याचं काय?
या बिबट्याचं
आंदोलकांवरती गुन्हे दाखल होणार,
मी तुम्हाला सांगतो, नरभक्षी जे होता ज्याने काल त्या दुर्घटनामध्ये जो होता त्यांना ठार मारण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे, त्याची अंमलबजावणी
हल्ला केला.
या बिबट्याचं काय?
होऊन जाते.
या बिबट्याचं काय?
देखो, परत सांगतो की हा जे बिबट्या आहे तो तोच आहे का त्याच्याबद्दल शासन हे चेक करते आणि त्याच्या अनुषंगाने पोलीस डिपार्टमेंट करतील.
पण गुन्हे दाखल होणार का?
नाही, तुम्ही हे बघा, तुम्हाला परत सांगतो, पहिल्यांदा मारण्याची परमिशन मिळाली आपण, म्हणजे आपण खूप पुढचा पाव उचललेला आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा आम्हाला खूप गोष्टी नंतर उत्तर द्यावं लागणार आहेत.
करमाळ्यानंतर पहिल्यांदा
पण आम्ही आज हा विचार केला की आपल्यासाठी हा महत्त्वाचा आहे की लोकांमध्ये जे भयाचं वातावरण निर्माण झालं आहे त्याच्यामधून बाहेर पडण्यासाठी हा महत्त्वाचा आहे की आपण आहे ना मारण्याचा निर्णय जिथून आपल्याला मान्यता पाहिजे ते घेऊ आणि ते रविवारच्या दिवशी आम्ही 3 तासाच्या आत घेतली आणि त्याच्यामधून हे सर्व गोष्टी आपल्या पुढे निघाली. आणि आपला हाच उद्देश आहे की सर्व लोकांचा इकडचे सर्व लोकप्रतिनिधीचा सुद्धा कालपासून आमच्या सर्वांसोबत बोलणं झालं चालू आहे की हा संकटापासून बाहेर पडण्यासाठी लोकांमध्ये जे एक भयाचं वातावरण आहे ते कमी करण्यासाठी जे नरभक्षी आहे त्यांना मारणे आवश्यक आहे, त्यांना आपण परमिशन दिली, त्याची अंमलबजावणी होतील आणि बाक्यांना शिफ्ट करणे हे आपण
गुन्हे दाखल
जे आंदोलन झालं, या आंदोलकांवरती आता गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया कुठेतरी सुरू होताना दिसते. प्रशासन
देखो, ह्या गोष्टीला घेऊन प्रशासन खूप सेन्सिटिव्ह आहे, ठीक आहे, खूप सेन्सिटिव्हली याच्याबद्दल विचार करते आणि तुम्हाला सांगतो की हा असा काही नाही आहे की आम्ही कोणाच्यावर काही एहसान करतो, हे आमचं काम आहे म्हणून करतोय. आणि सेन्सिटिव्हिटी बघताना कोणता पाव उचलला पाहिजे ते शासनाला सर्व जाणीव असते आणि प्रत्येक गोष्टीचा पॉझिटिव्ह प्रमाणे विचार केला जातो. त्याच पद्धतीने जे तुमचा प्रश्न आहे त्याच्याबद्दल सुद्धा त्याच पद्धतीने पॉझिटिव्ह विचार केला जातो आहे. आणि हा सेन्सिटिव्ह विषय आहे. आमच्या आत्ताचा उद्देश हा नाही आहे की कोणाच्यावर कारवाई करायची, आमचा उद्देश आहे की या संकटापासून कसं बाहेर पडायचे त्या पद्धतीने आम्ही काम करतो आणि आमचा संपूर्ण लक्ष आता त्याच गोष्टीवर आहे.